तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आम्ही आज आलेलो आहे बाळ बाळूमामा आदमापूर इथे. तर बघा, आम्ही हे ना पावणे चार वाजता पोहोचलो होतो. नऊ वाजता आम्ही घरून निघालो होतो. तो खूप मोठं अंतर असल्यामुळे जास्त टाईम गेला आणि आता आम्ही पहाटचं पावणे चारला पोहोचलो. तर पोहोचल्याच्या नंतरचं तिथलं असं वातावरण होतं बघा तुम्ही. खूप सारे लोक आले होते, गाड्या आल्या होत्या आणि आम्ही पण पोचलो होतो. तर चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा तर आपण कुठं गेलो आहे, काय काय नाही का. तर जे जे लोक बाळूमामाला जाऊन आले असतील आदमापूरला, तर त्यांना हे लोकेशन बघितल्यानंतर लक्षात येणारच आहे. आणि तिथं कसं गेल्याच्या नंतर मग आंघोळ वगैरे करून नाही का मग आरतीला जायचं होतं. तर असं झालं की आम्ही आंघोळ करून येतोपर्यंत आरती झाली. म्हणजे एवढं रात्रभर आम्ही फिरून पण आमचा काही उपयोग नाही झाला. तसं म्हणजे उपयोग झाला म्हणजे त्यांच्या दरबारात, मामांच्या दरबारात आपण हजर तर होतोच की नाही का. आरती फक्त सापडली नाही आम्हाला. आणि मग अशा मैत्रिणी मिळून आम्ही गेलेलो होतो देवाला. तर खूप सारे देव केले होते. आणि इथं बघू शकता तुम्ही की आम्ही तिथं लाईनला उभा राहिल्याच्या नंतर फोटो वगैरे काढले होते. तर हे बघा, एवढ्या सकाळची सुक सकट आहे ना, एवढी लोकं होती ना, बस बरीचशी लोकं आलेली होती. कोण कोण मुक्कामीच होतं तिथं. आणि तरी पण आम्ही आधीमध्येच गेलो होतो. लय म्हणजे नाही का आमुशाला गर्दी राहते, त्यामुळे आमुशाला गेलोच नव्हतो आम्ही. तर म्हणलं चला दाखवून घ्यावं आपण काय काय, म्हणजे जेवढं मला शूट करता येईल ना, जिथं जिथं मोबाईल चालतो ना तेवढं मी तुम्हाला दाखवते. आतमध्ये गेल्याच्या नंतर मोबाईल आतमध्ये नेऊन देत नाही आहेत आणि व्हिडिओ वगैरे काढून देत नाहीत, शूट करून देत नाहीत. त्याच्यामुळं मी बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही हे बघा. तर हे आहे ना, ह्या एवढा मोठा पसारा आहे. म्हणजे पसारा म्हणण्यापेक्षा बाळूमामाचं मंदिराच्या साईडला एवढं मोठं मोठं इमारती बांधलेल्या आहेत, जेणेकरून आहे ना प्र म्हणजे दर्शनाला येणारी लोकं काय काय मुक्कामी येतात, काय काय तिथं राहत्यात, ही करतात, त्यांच्यासाठी सगळी सोय केलेली आहे. आणि हे फिल्टर पाण्याचं पण होतं. तर ही असं ही कापड लावलेलं दिसते का ना, त्यातून लाईन होती नाही का दर्शनाला जाण्याची. तर आम्ही सगळी त्या लाईनमध्ये उभा राहिलो होतो आणि उभा राहिल्याच्या नंतर म्हणलं थोडंसं शूट तर झालंच पाहिजे. तर हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, पत्रा बित्रावरनं मस्त असा टाकून इतकं सुंदर वाटत होतं ना गेल्याच्या नंतर तिथं. असं मन एकदम प्रसन्न व्हायचं नाही का होत होतं गेल्याच्या नंतर तिथं. मस्त असं वातावरण आणि मस्त असं म्हणजे भारी, इतकं भारी वाटत होतं ना बस. असं वाटत होतं तिथनं माघारी येऊच नाही, असं तिथंच बसावं असं वाटत होतं. आणि इतकं छान मंदिर पण होतं, तुम्हाला दाखवते मी बघा. सगळं असं गा गारा गारगुटीचा कसा दगड असतो तशा टाईप गारत मंदिर बांधलेलं आहे ते.
तर लाईन खूप मोठी होती बघा, तुम्हाला बघू शकता तुम्ही हो का इकडे एवढ्या लांबपर्यंत लाईन होती. पण झालं पटापटा, म्हणजे लाईन पुढं पुढं सरली, त्याच्यामुळं पटापटा दर्शन वगैरे झालं आमचं पण. तर आतमध्ये गेल्याच्या नंतर मी थोडंसं शूट घेतलं बरं का. आणि हे बघू शकता ही लाईनीचं कसं उंचावरती आहे आणि बाकीचे लोक बघा खालनं खालनं ये जा करतात. ते रेल्वे स्टेशनवर दादर कसं असतं त्या टाईप झाले हे. तर खूप छान वाटत होतं तिथं. आणि हे बघा लोक किती येऊन झोपले पण होती त्या परिसरात, हातरून पांघरून घेऊन किती बी झोपलेली लोकं होती. तर हे बघू शकता अशी डिझाईन ही इतकी मस्त केलेली होती का नाही, खूप मस्त होती डिझाईन आणि मस्त असं म्हणजे काम होतं त्यांचं, की काम किती बारकाव्याने केलेलं असेल बघा तुम्ही. तर हे आहे बाळूमामाचं मंदिर आदमापूर येथील. तर म्हणलं चला आता आपण गेलो दर्शन घ्यायला, तर तुम्हाला तर तुम्हाला कमीत कमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तर दर्शन घ्यायला भेटेल का नाही बघा. तर हे असं मंदिर असल्यामुळं नाही का इतकं सुंदर वाटत होतं ना, गारात गारगोटीच्या दगडात असं बांधल्यागत कोरल्यागत मंदिर आहे ते. आणि हे बघू शकता ही किती मोठं मंदिराचं शिखर वगैरे आहे. हे आम्ही गेलो होतो बाळूमामाच्या सासरवाडीत, हा सासरवाडीतच गेलो होतो की तिथं आंबील वगैरे प्यायला भेटतो नाही का, तिथं गेलो होतो आम्ही. तर हे मग मंदिराचं पण काम बघा किती नुसतं नाजूकपणे केलेलं आहे माहिती आहे का तुम्हाला. आणि इथं काय म्हणतात ह्याला मला नाही माहिती बरं का, कुठं आलो आहे आम्ही, ती कसली तरी वाडीच म्हणतात ह्याला. जाऊन आली पण माझ्या नाव लक्षात राहिलं नाही आहे, तर सॉरी त्याच्यासाठी. तर तुम्ही गेला असाल तर मला कमेंट करून सांगा. तर इथं खूप सारे असे नाही का ते मेंढरं वगैरे, ते कुत्रं किंवा त्यांचा घोडा, ही सगळं बाळूमामांचं म्हणजे ते धनगरच असल्यामुळं धनगरांच्या मागं कसं असतं घोडा आणि घोड्याच्या पाठीवर नाही का सामान असतं त्यांचं, किंवा ते वाडा वाडा म्हणतात त्या तशा टाईप. तर हे बघा मेंढरांचे पण बघा फो म्हणजे मूर्त्या किती छान बनवल्यात आणि वरती सकट आहेत ना माणसांच्या मूर्त्या आहेत ते ही केलेलं ते नाही का. तर इथं एंट्री होती आतमध्ये येण्याची. तर आतमध्ये गेल्याच्या नंतर इथं काही गर्दी नव्हती बरं का, पण थंडी खूप होती तिकडं. आणि हे बघा इथं हे असं काम केलेलं आहे, तुम्हाला मी सगळं दाखवते. आणि इतकं मस्त वाटायचं का नाही इथं पण, म्हणजे त्यांचं आहे ना असं लांब लांबपर्यंत त्यांचं म्हणजे हे त्यांची सासरवाडी इथे. तर छान वाटत होतं गेल्याच्या नंतर. तर म्हणलं चला दाखवूया तुम्हाला. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की आदमापूरला जायची, तर ते इच्छा माझी फायनली कंप्लीट झाली.
तर आम्ही आता दर्शन घेऊन चाललो आहे बाहेर. आणि बाहेर गेल्याच्या नंतर पुढंच दत्त मंदिर पण होतं एक, म्हणजे छोटंसं. तर तिथं पण गेलो होतो आम्ही दत्ताच्या पाया पडाय. दत्तगुरूंचं होते झाड नाही का, औदुंबराचं झाड असतं ते. आणि इथं असं होतं की तिथं आपली काही इच्छा असेल तर बोलायचं मनातलं, पण मी काय नव्हती बोलली. मी असंच माझ्या मनाला वाटलं की मी पण उभा करावा म्हणून एक रुपयाचा ठोकळा मी असा उभा करत होते. तर माझा लगेच उभा राहिला होता. आणि ज्या ह्या बाकीच्या मैत्रिणी आहेत त्यांचा काय उभा राहतच नव्हता, त्यांना खूप वेळ लागला उभा राहण्यासाठी. आणि मी आहे ना लगेच असा उभा केला की लगेचच उभा राहिलेला होता. तर म्हणलं चला आता आपण इच्छा तर काय बोललो नव्हतं का, तर नवस वगैरे बोलायचं आपल्या लाईफमध्ये बसत नाही, त्याच्यामुळं आपण काय तसलं देवापाशी नवस वगैरे बोलत नाही. फक्त इच्छाला असती म्हणूनसाठी जायचं आणि यायचं. तर आपली इच्छा झाली तर जायचं, नवस बोलून देवाला कोड्यात टाकायचं आणि मग जायचं, ते आपल्या बुद्धीला पटत नाही. तर ह्या अशी गोष्ट आहे माझी. तर तुम्हाला सांगते बघा, तर मी पुढं पण तुम्हाला दाखवेल, तुम्ही कंप्लीट करा आज आम्ही कोणत्या कोणत्या देवांना जाणार आहे ते. तर आम्ही आदमापूरला गेलो आणि मस्त असं तिथं प्रसन्न वातावरण पण होतं. आणि त्या वातावरणामुळं नाही का मस्त वाटत बी होतं. थंडी पण तिकडं खूपच होती. आणि ह्या मैत्रिणी बघा किती वेळ झालं ती ठोकळा उभा करतात, त्यांचा ठोकळा काय उभा राही नाही. आणि मी ठोकळा बघा उभा केलेला तिथं दाखवते मी तुम्हाला. तो दोन ठोकळा उभा केलेत ना, त्यातला एक पहिला होता आणि एक मी उभा केलेला आहे. तर तिथं अशा बायका म्हणत होत्या की आपली काही इच्छा असेल तर तो ती इच्छा आपण बोलायची आणि त्याच्यानंतर तो ठोकळा उभा करायचा. पण माझी इच्छा काय नव्हती, म्हणजे काय नव्हती म्हणण्यापेक्षा आहे ना, इच्छा काय सगळ्यांच्याच असतात, पण देवावरती कोडं टाकायचं आणि मग आपण त्यांना म्हणजे दर्शन करायला जायचं असं नाही मला पटत. त्यामुळं मी काय अशी सहखुशीनेच गेलेली होती, तसं काय नव्हतं माझं. तर बरीचसे लोकं येऊन तिथं ट्राय करत होती की कोणाचं उभं राहतंय नाही राहतंय, काय कायचं राहतं लगेच, काय कायचं नाही राहत लगेच. तर हे बघू बघून तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ असे लेट लेट येतात तर माझ्याकडे ऑप्शनच राही नाही काय व्हिडिओ टाकावर रोज उठून ते नाही का. मग असं वाटलं ना कुठं फिरायला वगैरे गेली की मग तिथला मी व्हिडिओ शूट करते तेवढाच टाकते, असं होतंय. आणि डेलीचं काय असतं रोजचं हाई स्वयंपाक, धुणं, भांडी आणि काय आपलं काम असेल ते रुटीनच चालू असतं डेलीचं. त्याच्यामुळं त्याचं नाही एवढं म्हणजे काय रोज तीस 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 टाकायचं पण खूप कंटाळा येतो. कंटाळा येतो म्हणण्यापेक्षा रोज तीच काय दाखवायचं असं नाही का. काही नवीन रोज असेल तर माणसाला दाखवायला पण म्हणजे इंटरेस्ट येतो. आणि ही किती वेळ झालं लोक ही करतात बघा तुम्ही, उभा करतात पण तो काय उभा राहीना ठोकळा त्यांचा. आणि ही माझी मैत्रीण पण आहे, ती पण उभा करण्याचा प्रयत्न करते बघा किती वेळ झाला तर तिचा पण उभा राहीनाय. तर काय असेल ते असेल, पण मना मनोभावीने आपण आहे ना देवाला मानलं ना तर होतं सक्सेस.
बघा, हे बघू शकता तुम्ही हत्ती आणि हुबेहूब मेंढरं चालली ती. हे बाळूमामा आहेत पुढले आणि पाठीमागं मेंढरं घेऊन, म्हणजे मेंढरं नाहीत का हाणत पाठीमागून जातात ते त्यांची बायकोच आहे, म्हणजे बाळूमामांची बायको. तर ते मेंढरं राखते ते, म्हणजे पाठीमागनं घोडा आणि त्यांचं ते नाही का त्याच्यावर पाटकुळीवर सामान असतं घोड्याचं, त्यांचा परपंच सगळा. तर ते अशा प्रकारे इतके हुबेहूब दाखवलेत ना, असं बघितलं ना डायरेक्ट की लगेच असं वाटतं की हे खरोखरीचंच आहे आणि इतकं भारी वाटत होतं. तर आमचा प्रवास आता आलेला आहे कोल्हापूर येथे. तर कोल्हापूरच्या देवीला आम्ही आत्ता इथं आलेलो आहे, तुम्हाला दाखवते मी. आता इथं जस्ट लाईन होती, लाईनलाच उभं राहायचं होतं आम्हाला, का तर एवढ्या लांबून यायचं आणि असं मुखदर्शन घेऊन जायचं नाही. म्हणलं चला आता किती का उशीर होईना पण आपण आहे ना रांगेतच उभा राहूया. आणि खूप गर्दी पण होती, दर्शन वगैरे झालं आमचं. तर म्हणलं चला तुम्हाला कोल्हापूरचं मंदिर बघा किती सुंदर आहे, किती बांधकामाला ती म्हणजे कष्ट झाला असेल त्या लोकांनी ज्यांनी बांधले त्यांनी. इतकं डिझाईन भारी आणि त्यांचं म्हणजे काम करण्याची पद्धत पण किती मस्त आहे बघा तुम्ही. तर आम्ही आत्ता आलेलो आहे ज्योतिबाला. गुलालावरून तर तुम्हाला समजतच असेल ज्योतिबा पण आम्ही केला, म्हणजे बाळूमामा केले, म्हणजे आदमापूर केले, कोल्हापूर केलं आणि इथं आता ज्योतिबापाशी आलेलो आहे. तर तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतरच फोटोशूट केलं, का तर अगोदर आतमध्ये कॅमेरा काय नेऊन देत नाहीत, काय असेल ते बाहेरूनच. तर मी तुम्हाला दाखवलं एवढं सगळं बाहेरूनच दाखवते, आतमध्ये नाही दाखवलं, का तर आतमध्ये कॅमेरा चालतच नाही आहे देवापाशी. माणूस काय म्हणतात, तिथली लोकं पण म्हणतात म्हणजे नाही का तुम्ही एवढ्या लांबून आला आणि मोबाईलमध्ये व्यस्त राहण्यापेक्षा देवाच्या पाया तरी पडा की असं होतं. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे गोंदावलेकर महाराजांना, गोंदावले महाराज नाही का चैतन्य महाराज तिथं. तर तिथं पण खूप छान आमचं दर्शन झालं. आणि झाल्याच्या नंतर इथलं बाहेरचं तुम्हाला दाखवते, आतमध्ये भजन चालू होतं आणि वरती इतक्या चिमण्यांचा थवा फिरत होता का नाही अख्ख्या मंदिराच्या वरती सगळा सगळा चिमण्यांचा थरा होता थवा होता. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे शिंगणापूरमध्ये. तर मी तुम्हाला थोडी थोडीच क्लिप दाखवते, का तर पूर्ण मला शूट घ्यायला जमलं नाही.